अतिवृष्टीने शेतकरी उद्ध्वस्त, सरकारने ओला दुष्काळ जाहीर न केल्यास मोठा अन्याय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. नद्या दुथडी भरून वाहत आहेत. शिवारात चिखलच चिखल साचला आहे. उभ्या पिकांचा चुराडा झाला आहे. हजारो एकर शेती, लाखो शेतकरी यांनी कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत असताना सरकार मात्र अजूनही ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत गप्प का आहे? हा प्रश्न आता थेट शेतकऱ्यांच्या जगण्याशी निगडीत झाला आहे. कर्ज काढून उभं केलेलं पीक डोळ्यांसमोर वाहून जात असताना शेतकरी निराशेच्या गर्तेत ढकलला जात आहे. अशा काळात सरकारकडून तातडीची पावले उचलली गेली नाही तर हे शेतकऱ्यांवरच अन्यायकारक पाप ठरेल. जर सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला तर पंचनामे जलद गतीने होतील आणि अधिकृत नुकसान नोंदीवरून शेतकऱ्यांना थेट मदत मिळेल. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून रस्त्यावर थेट नुकसान भरपाई जमा होईल. बँका व सहकारी संस्थांकडून कर्जवसुली थांबवली जाईल. परतफेडीसाठी मुदतवाढ मिळेल. वीज बिल, पाणीपट्टी, महसूल वसुलीला स्थगिती मिळेल. जिल्हा प्रशासन शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीची रोख मदत जमा करेल. पुढील हंगामासाठी बियाणे, खत, औषध यावर सरकारकडून अनुदान दिलं जाईल. घरं, जनावरं आणि संसारोपयोगी वस्तूंच्या नुकसानीसाठी दिलासा मिळेल. आज परिस्थिती इतकी भयावह आहे की शेतकरी उद्याचीही आशा हरवून बसला आहे. अशावेळी सरकार जर ओला दुष्काळ जाहीर करण्यात विलंब करत असेल तर तो थेट शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळण्यासारखं ठरेल. पावसाने आमची स्वप्न उद्ध्वस्त केली, सरकारने तरी आम्हाला वाचवावं, अन्यथा आम्हाला संघर्षाच्या मार्गावर उतरावं लागेल, अशी भूमिका शेतकरी व्यक्त करीत आहेत.
म्हणजे बाबा काय खाईन म्हणले तर परिस्थिती अशी आहे की काय जाईन बाजार, किराणा बाजार जाऊन कुठनं घेऊन येईन म्हणलं तर कुठल्या दुकानाला सुद्धा जाता येत नाही किंवा शाळांच्या मुलांना सुद्धा म्हणजे काय तिथं बाबा काय जाण्या येण्याचा सगळा मार्ग खुल्ला म्हणजे अगदी ही झालेला ना. आज तर नदीला कालच्यापेक्षा सुद्धा पाणी म्हणजे दुप्पट वाढलेलं आहे, त्यामुळे जाण्या येण्याचा काही संबंधच नाही. काय तर हां पडलेल्या लोकांची म्हणजे इतकी अवस्था बिकट आहे. तर आज जर ही परिस्थिती बघितली तर शासनानं बाबा ही की तातडीने निर्णय घेऊन बाबा काय खाऊन ह्या पुलाचा प्रश्न ताबडतोब की जेणेकरून लोकांची जाण्या येण्याची तर निदान कमीत कमी व्यवस्था व्हावी. काय शाळेच्या मुलांची किंवा सर्वसामान्य माणसांना इकडे तिकडे बाजारहाट वगैरे आणता यावं याच्यासाठी खाऊन आपण निदान याची परिस्थिती बघून तातडीनं शासनानं निर्णय ह्या पुलाचा घ्यावा. आणि
रात्री तर गावामध्ये विशीमध्ये मंदिरामध्ये पाणी पूर्ण गावाला वेढा टाकला होता. हे लोक रात्री दवाखान्यात जायचं कोणाचं स्थलांतर करून वरच्या वस्ती राहायला गेले तरी ह्या शासनाने ह्याचा विचार करावा. दुसरं पाहिलं तो ह्याचा मागणी आमची गेले 10 वर्ष झाले ही पुलाची मागणी आहे. आता धरण होऊन कमीत कमी 25 ते 30 40 वर्ष झाला असेल, त्यावेळेसपासून मागणी पण शासनाने ह्याचा अजिबात विचार केलेला नाही. तर ह्याचा शासनाने विचार करावा. त्या बांधकाम पुढच्या वर्षी नाही केलं तर आम्ही रस्ता रोको आंदोलन किंवा तहसील कार्यालयामध्ये आभरून पूर्णपणे गाव उपोषण करू.